आता आपण आठवे उपप्रमुख आठवे पंचमहाभूत आत्मा या नावानं आहे त्यांचं आपण कार्य बघूया. स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप वातावरणामध्ये उभे राहिलेले असताना त्यांच्या डाव्या डोळ्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीने श्री उपप्रमुख आठवे पंचमहाभूत आत्मा या नावाने रूप धारण केले. आत्मा या नावाने. हा श्री उपप्रमुख आठवे पंचमहाभूत आत्मा यांचे संपूर्ण शरीर अस्वल मादी प्राणी शरीर आहे. अस्वल असतं की नाही, अस्वल, संपूर्ण अस्वल शरीर आहे त्यांचं, अस्वल मादी. हा, त्यांना नेहमीसारखे दोन डोळे व दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी कपाळावरती तिसरा डोळा आहे. नेहमीसारखे दोन डोळे आणि कपाळावर तिसरा डोळा आहे. त्यांच्या डोक्याच्या वर बैलाच्या शिंगासारखे उभे दोन मोठे शिंग आहेत. बैलाला शिंग असतात तसे आहेत. त्यांच्या दोन्ही हातांच्या व पायांच्या बोटांची नखे तलवारीसारखी मोठी आहेत, मोठी असतात तलवारीसारखी. त्यांना पाठीमागे गरुड पक्षाच्या पंखासारखे दोन मोठे पंख आहेत. त्यांच्या पाठीमागे मारुतीच्या शेपटीसारखी मोठी शेपटी आहे, मारुतीसारखी. त्यांच्या उजव्या हातामध्ये स्वयंभू कमंडलू व डाव्या हातामध्ये स्वयंभू त्रिशूळ ही शस्त्रे आहेत. म्हणजे ते निर्माण होतानाच त्यांच्या हातात शस्त्र आहेत. स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्यासमोर श्री उपप्रमुख आठवे पंचमहाभूत आत्मा हे थांबलेले असताना श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी त्यांना आपले कार्य समजावून सांगितलं का बाबा काय काय काम करायचं हे त्यांना सगळं समजून सांगितलं. श्री उपप्रमुख आठवे पंचमहाभूत आत्मा हे आपल्या शरीरासहित ब्रह्मांडामधील वातावरणामध्ये वावरत आहेत. आता हे जे वातावरण आहे ना, ह्याच्यात आपल्या शरीरासहित वावरत आहेत आज पण. हा, त्याचप्रमाणे ब्रह्मांडामधील जमिनीवर माती, जमिनीवर माती असते बघ, मातीमध्ये कोणत्याही प्रकारच्या वनस्पती, झाडे, झुडपे, वेली, वृक्ष वगैरे सर्व प्रकारच्या वनस्पती यांचे बी पेरल्यानंतर, आपण बी पेरतो का नाही जमिनीत, त्या वनस्पतीच्या बीपासून झाड उगवल्यानंतर श्री उपप्रमुख आठवे पंचमहाभूत आत्मा हे त्या वनस्पतीचे झाडाची पूर्ण वाढ करतात. त्यांच्या फांदीची, पानांची वाढ करतात. म्हणजे जमिनीत बी पेरलं की ते बी उगवतं, उगवलं की त्यांच्या झाडाची वाढ करतात, त्यांच्या फांदीची वाढ करतात, त्यांच्या पानांची वाढ करतात, म्हणजे त्या झाडाची वाढ करतात. श्री उपप्रमुख आठवे पंचमहाभूत आत्मा हे पशु, पक्षी, प्राणी व मानव या सर्वांच्या शरीरामधील अवयवांची वाढ करतात व शरीराची हालचाल व्यवस्थित करतात. आपल्या शरीराची हालचाल ते व्यवस्थित करतात. उदाहरणार्थ मादी किंवा स्त्री मानव यांच्या शरीरामधील गर्भधारणा निर्माण झाल्यानंतर त्या गर्भामध्ये श्री उपप्रमुख आठवे पंचमहाभूत आत्मा हे प्रवेश करतात. म्हणजे एखादी स्त्री जर गरोदर झाली, गर्भ निर्माण झाला की त्याच्यात ते प्रवेश करतात. हा, व त्या गर्भाची वाढ व्यवस्थित करतात, त्या गर्भाची वाढ करतात. त्याचप्रमाणे त्या गर्भामधील बालकाच्या शरीराच्या अवयवांची वाढ पूर्ण करतात. मग ते गर्भामध्ये त्याचे हात, पाय, डोकं असं शरीराच्या अवयवांची वाढ करतात. ते बालक जन्माला आल्यानंतर त्याच्या शरीराची तसेच त्याच्या शरीराच्या अवयवांची पूर्णपणे वाढ करतात. त्याच्या शरीराची वाढ करतात, शरीराच्या अवयवांची म्हणजे वाढ करतात. त्याचप्रमाणे त्या मानवाच्या शरीराच्या अवयवांची हालचाल श्री उपप्रमुख आठवे पंचमहाभूत आत्मा हे करतात. म्हणजे आपण हात हलवतो, पाय हलवतो, डोकं हलवतो, तर हे जी हालचाल आपल्या शरीराची हे आत्मा करतात. म्हणजे आठवे पंचमहाभूत जे आत्मा ते करतात. उदाहरणार्थ मानवाच्या शरीरामध्ये एकूण 9 आत्मे असतात. माणसाच्या शरीरात 9 आत्मे असतात व त्या आत्मे मानवाच्या शरीराची वेगवेगळ्या भागांची अवयवांची हालचाल करीत असतात. उदाहरणार्थ एक आत्मा हाताचा हालचाल करतो, एक आत्मा पायाचा, एक आत्मा हृदयाचा, असे आपल्या माणसाच्या शरीरात 9 आत्मे असतात आणि प्रत्येक आत्मा एक एक शरीराची अवयवांची हालचाल करतात. हा, हृदयाचं हालचाल करणं एक आत्म्याचं काम आहे, मेंदू चालतो त्याचं एक काम आहे. असे 9 आत्मे 9 आपल्या शरीरात असतात.
श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्यासमोर श्री उपप्रमुख आठवे पंचमहाभूत आत्मा हे थांबलेले असताना श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्या उजव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीपासून तलवार, धनुष्यबाण, दांडपट्टा, मुसळ, नांगर, गदा, भाला, काठी, परसू, नाग, चिलखत, साखळदंड, चिमटा, शंख एवढी शस्त्र निर्माण झाली. उजव्या हाताच्या तळव्यातून एक ज्योत निघली. हा, ती शस्त्रे श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी श्री उपप्रमुख आठवे पंचमहाभूत आत्मा यांना दिली. त्यानंतर त्यांच्या डाव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीने डोमकावळा या पक्षाचं रूप धारण केलं. म्हणजे डाव्या हाताच्या तळव्यातून एक ज्योत प्रकट झाली, त्या ज्योतीने डोमकावळा या पक्षाचं रूप धारण केलं. श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानव रूप यांनी श्री उपप्रमुख आठवे पंचमहाभूत आत्मा यांना डोमकावळा पक्षी म्हणून दिलेला आहे. डोमकावळा हा पक्षी म्हणून वाहन दिलेला आहे. त्यानंतर श्री उपप्रमुख आठवे पंचमहाभूत आत्मा यांनी ज्योतीचं रूप धारण केले व ती ज्योत श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्या बाजूला थांबली. म्हणजे त्यांनी ज्योतीचं रूप घेतलं आणि ते दिव्यत्व शक्ती स्त्री मानव आहेत त्यांच्या बाजूला थांबले.